Hello, good morning. तर आज ना मी मस्त असं पहिल्यांदाच कोबीचे पराठे केलेत आणि संचितला केलं होतं. संचित टिफिनला दिले संचितला. संचित स्कूलला गेल्यानंतर मग सगळं आवरून आता आम्ही दोघं नाश्ता करायला लागलो आहे. आणि एकदम मस्त अशी बघू आता कसं लागते, छान वाटले तर मग नंतर अजून एकदा करणार आणि मग तुम्हाला दाखवते मी कोबीचे पराठे कसं केलेत. आता जवळपास एक साडेआठ पावणे नऊ होत आलेत आणि लोखंडाच्या तवावर कधी पण पराठे करताना शेकायचे, एकदम भारी लागतात. आणि इथं दही आहे, तर हे दही आणि पराठा एकदम भारी टेस्ट लागते. तरी पण मी थोडीशी तिळाची चटणी घेणार आहे. बघू, हे बघा कसला धूर निघायला लागला एकदम असा. तूप लावले ना, तूप लावल्यामुळे धूर निघतोय असा. तर या तुम्ही आता मस्त असा नाश्ता करायला. तर मी ना मोबाईल आता खाली ठेवला आणि कसं दिसतंय वरचं असं. माझ्याकडं स्टँड होतं पण इथं जागाच नाही ठेवायला, त्यामुळे मी स्टँडच आता जास्त करत नाही, वापरत नाही. तर बघू शकता इथं आपला छान असा पराठा तयार झाला आहे. आता मी ताट तयार करते माझा. तिकडून गाणे लावलेत आणि गाण्याचा कॉपीराईट क्लेम येते, त्यामुळं ऐकायला येते का तुम्हाला गाणं? तुम्हाला गाणं ऐकायला आलं म्हणजे कॉपीराईट आलं शंभर टक्के. थोडीशी तिळाची चटणी. दही द्यायचंय का तुम्हाला थोडं? आता हे दही सगळं संपवते मी. मला पण जास्त आवडत नाही दही खायला, बघू नाही तर राहू दे थोडंसं, ह्यातच काढते, नाही तर काही कळेना मला पण. संचितला आमच्या साखर आणि दही आवडतं खायला. पण आता बाळ गेलं स्कूलला, दुपारी आले की मग जेवण काय तर करतोय आणि खात नाही मग असं काय दिसतंय का तुम्हाला? काय काय माझं चाललंय काय कळेना. मोबाईल आपल्या भिंतीला टेकवलाय मी आणि चाललंय करायचं साधं भोळ आपलं. दही मला जास्तच होईल असं वाटलं, त्यामुळे मी दही कमी केलं आहे. तर मस्त असा आपला पराठा आणि छान अशी तिळाची चटणी. चला या पटकन तुम्ही ना सगळे असे नाश्ता करायला. आता मी नाश्ता करून घेते.
मम्मी पप्पानी
आमचा संचित स्कूलमधून आता आलेला आहे आणि संचितसाठी काय एक सरप्राईज आहे.
काय?
कुछ तो है सरप्राईज बीबू. फ्रेश हो पहिलं, मग तुला सरप्राईज दाखवते. ओके?
Bye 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 bye.
हा
घराची चेकिंग करणार मी.
का
चेकिंग करणार घराची.
का बरं चेकिंग करणार आहे?
घराची चेकिंग करणार मी.
पहिले हे काढ, हे काढ नीट.
अरे नीट काढ, युनिफॉर्म फाटेल.
हळू काढ, पडलेला आलाय टॅब तुझा.
<laughs> आता आपण तिथं अनबॉक्सिंग करू. हा संचिता उत्साह. खाली बस की चटईवर. टेने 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 टेने.
ये इथं बसून कर.
बस खाली, खाली बसून अनबॉक्सिंग कर तू तुझ्या टॅबची. ओके, व्यवस्थित कर, हळू. जमते ना? हो जमते. खुल्लं होता. वा वा,
टेन टेन
अरे
दाखव की पहिला खोलायचं.
नीट धरा, नाहीतर काय म्हणते त्याला, उद्घाटन करताना.
Write properly, improve writing skill.
वा वा, काय हसतोय. त्याला येत नाही का रात? करून तर द्या.
काय
कात्री लागेल, राहू दे, पप्पा करून देते.
सील आहे का?
काय
सील आहे का म्हटलं? काय झालं बघू तिकडे. थांब थांब बस नाही इकडे इकडे हात लागेल ते काढ वाटलं तर थोडंसं मी काढून देतो, मग थोडंसं तू परत काढ.
न
मला नको दाखवू
का
घरात
बरमुडा आहे ना, बरमुडा आहे ना मी.
आ अच्छा, मग काय घरात काय लोक मेकअप करून बसतात काय? हाय संचित, पप्पाचं तर काहीतरीच असतं.
नाही बघ मिळाले.
जरा काढा
अरे फाडू नको ते, राहू दे थोडंसं.
ते हे आहे सगळं.
काय कुठून निघालं कुठंपर्यंत
खाली बसून खाली बसून कर. एवढी मोठी हे आहे ठीक आहे. ते वॉरंटी कार्ड आहे की जपून ठेवा एक वर्ष. काय झालं बिलं तर लागते एक वर्षाची वॉरंटी.
ते?
ठीक आहे.
काय संचित ऑर्डर केले ते तर सांग थोडंसं.
टॅब.
हां,
हां ते काढ पहिलं. हां ते काढ.
किती गडबड चालली. बास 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 बास.
आता
अजून बघ कोणीकडे निघतंय काय. तिकडचं पण काढा.
खुश आहे बाळा एकदम. स्कूलमधून आल्या आल्या सरप्राईज. तुला पप्पा सकाळी म्हणले होते ना, तू स्कूलमधून येईपर्यंत तुझा टॅब येतोय. हां,
हां हां बरोबर काढ काढ. आता कसं काढलं होतं? तिकडं निघत नसलं इकडनं काढ. हां तिथून काढ. काल बाळाची नका काढले दोन तीन महिने झाले. निघतंय का बघ इकडं काढ.
कचरी
कात्रीने कसं निघणार ते?
कचरी मग करतो टेक्नॉलॉजी नाही, टेक्नॉलॉजी फेल झाली.
निघतंय आणि इकडं काय?
ट्राय तर करू द्या त्याला.
हळूहळू हळूहळू. हां हां बस बस थोडं थोडं हळूहळू काढ.
आता
काढ.
कुठून
उलटा झाला, सरळ तर ठेवते. हां,
बरोबर आहे, काढ. तसं नाही निघणार. तसं आहे का बॉक्स आहे का तुझा?
मग
असं ओढून काढायचं आतमध्ये खोक आहे असं का? इकडून इकडून काढायचं, इकडून इकडून हां हां बोल.
कुठून इकडून
हां तिकडून हां
कुठून लावले.
दे इकडे इकडे दे. बघ बघ कसं काढायचं दाखव बघ पहिले. इकडे दे इकडे इकडे दे दोन मिनिट. तुला काढायची टॅक्ट असते. आहे इकडून काढलं इकडून काढलं असं काढायचं. हळूहळू बस, खाली बस खाली बस खाली.
अभ्यासाला एवढा उटक बेटक का केला असते का? होय रे.
आ
हां मध्ये बोट घालून ओढ.
इथून
हां ओढ सगळं काढ, सगळं सगळं काढ काढ.
बस बस
हां हां चालेल. हां ओढ हळूहळू. टेडे किती खुश. ओढ सगळं ओढ हळू हळू हळू.
अरे बापरे, मोठाच्या मोठा आहे का टॅब रे?
टेडे. आता ते काढ काढ.
हे
हां हां बोट घालून काढ की.
हे
अरे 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 अरे, आता चाल बॉक्सिंग चाललंय.
मग असं ते काढ काढ.
काढ काढ, असू दे आता काय. बॉक्स मधून तर पहिला बाहेर काढायचा होता.
मग काय झालं
बापरे, भरपूर मोठा आहे संचित.
आता? जर नीट घे घे पकड की तूच का चालत नाही ते ठेव साईड ठेव साईडला.
पकडा.
आता बघ आतमध्ये काय काय आहे की आतमध्ये सगळं असतंय.
चार्जर आहे ना?
हो चार्जर वायर अजून काय ते नाही त्याच्या खाली काय नाही. आता मग इकडचे उघड.
काय नाही झालं ना.
पिन काढायला असेल सिम कार्डचे काय का. हां ठेवू दे तसं.
हाय की
मधल्या कप्प्यात काय नाही. बॉक्सचं काम आता झालं.
झालं.
मध्ये काय आहे का नाही. हो हो झालं ना, रिकामं झालं ना.
बाहेर काढ.
मोठा टॅब
टॅब चार्जिंग आहे का? टॅब चार्जिंग करून देतात का ते?
असते थोडंसं.
कुठे
बटन बघ की कुठे
बटन बघायला लागलं.
वर आहे का बघ, कशाचं वर बटन कशाचं आहे, असं गोल लिहिलेलं असतं ते चार ते.
उलटा झाला तो,
कुठे आहे रे बटन?
इकडे दे. आवडत माणसं काय बघ समजेल.
बटनच नाही.
अरे
हे काय साईडला बटन दिसते तिथे वरती. हा
लावायचे लावायचे लावून धरायचं असं.
स्विच ऑफ असेल.
दाखवा दाखवा दाखवा.
दाखव दाखव दाखव.
हा
खुश.
हम्म.
आता काय नंतर मागायचं का
नाही नाही
नाही? हे काय बकऱ्यावाने ना.
नाही नाही.
त्याचं स्टँड असेल का तसं दाखवलं ते कुठे आहे बघू.
कुठे स्टँड?
अरे ह्याच्यातच आहे का? हा इथं आहे
स्टँड पण दिले का त्यांनी?
कवर.
स्टँड काय आहे, बॅक कवर पण आहे, आजच काय नाही.
दाखव बघू संचित.
हे बघ, बॅक कवर.
बॅकवर स्टँड मज्जा आहे की बाबा संचितची आता. हा लावा स्टँड.
एक खोलायचं.
आडवा चालतो का उभा?
बरोबर आहे.
स्टँड स्टँड मला नको आहे, मला हातात पकडायचं आहे.
हो दे त्याला, अटॅच आहे ते त्यालाच बघू. हे अटॅच वाटतोय ना हो.
हो अटॅच आहे ना पप्पा, हे अटॅच
हां काढता येत नाही ते.
काय
आहे,
हां कर, छान दिसतोय.
हां अटॅच आहे, ठेवलं तर ठेवलं
पण मला नाही पाहिजे.
बघू चालत वायफाय.
अरे इथं पण नाही कवर.
संचितच्या आमच्या टॅबची सेटिंग चालू आहे तोपर्यंत आता संचितला बनवते मी शिकरण केळीचं. टिफिन खाल्लाय थोडासा, खूप फुटतोय काय तर ही केळी एकदम ताजी फ्रेश अशी.
चार्जर चार्जर आहे खाली कुठे?
चार्जर लावून ठेवलाय की मी त्याला. आणि संचितच्या आमच्या
कवर टाकून देऊ का?
द्या ना, कशाला आता लागायचंय ते कचरा वाढतोय.
नव नव वरचं कवर ते हे बॉक्स ठेवलाय.
कशाच कवर वरच.
आता
संचितला आमच्या आवडत शिकरण खायला मधून मधून.
स्टँड लावून
आले
आणि टॅबच्या अजून सेटिंगच चालली, एवढा वेळ झाला.
चालेल की.
तर ह्याच्यामध्ये आता हे जाणार थोडीशी साखर.
मोबाईल आले की का कशाला झालं?
हम्म
हा आभाळ आले की म्हणलं कशाला
पावसाचा काय भरोसा, येईलच असं थोडीशी. तुम्हाला आवडतं का नाही शिकरण काय?
युट्यूब किड्स चालू झालंय त्याचं. युट्यूब चालू करायला तुझं अकाउंट दिलंय तर तुझा पासवर्ड टाका मग.
माझा पासवर्ड बहुतेक बस बहुतेक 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 पासवर्ड माझा ना ती हे आहे ना माझं युट्यूब चॅनलच्या पुढं कसं श्री स्वामी समर्थ आहे तेच ठेवलं आहे बहुतेक, मला असं वाटतं. माझ्या लक्षात राहायचं नाही अंक बिंक म्हणून मी ते ठेवलं होतं असं मला वाटतंय. त्यामुळे माझं कन्फर्म नाही, पण असं एकदा टाकून टाकून बघू शकतो का नाही तसं?
हो.
मग ते टाकून बघा.
बंद झालं माझं फिंगरप्रिंट झालं.
त्याच्यापर्यंत केलंच नाही आपण. पासवर्ड केला एस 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 चार वेळा ते बनवणार तू ते.
आणि हे थंड असं दूध, तर शिकरण थंडच छान लागतं, त्यामुळं थंड दूध असं घालायचं. आणि झालं आपलं शिकरण तयार. तर ह्याच्यामध्ये मी घालते साखर, थोडीशी वेलची पूड आणि दूध आणि बनाना. तर असंच आवडते त्याला संचित ना, तर मॅश केलेला नाही आवडत. चला तर मग आता साहेबांना देते. इकडं नदीकडं हा हे काय भरपूर भरपूर पाणी आलंय.
त्या दिवशी
आम्ही नदीकडे आलोय आता. म्हणजे पावसाचं पाणी वाढलंय का सोडलंय पाणी नक्की?
नाही नाही, पावसाचं सोडलेलं आहे बा.
पावसाचं पाणी सोडलेलं आहे ना, कमी आहे.
कमी आहे पण त्या दिवशी त्यावेळी हे गर्दी झाली सोडायची.
त्या दिवशी भरपूर होतं, इकडं होता. असं चाललोय आम्ही संध्याकाळचं बघायला. बातम्याला पण सांगत होते त्या दिवशी ना, हे बेबी माझाला पण दाखवते तिकडचं नदीकडचं वगैरे भरपूर. पण त्या दिवशी आलतो त्याच्यापेक्षा थोडंसं कमीच आहे ना.
हा
आपण गेल्या वेळेस आलतो त्याच्यापेक्षा कमीच आहे म्हणलं.
हम्म कमी
हा म्हणजे मग काय भरपूर पाण्याखाली आहे. पोरांचे मस्ती चालली, पोरांचे चालले. मंदिर कमीच आहे पाणी, त्या दिवशी आलतो तेव्हा भरपूर होतं पाणी.
त्या दिवशीपेक्षा जरा कमीच आहे पाणी.
चला मग कशी लोगीच पुढे जायचं काय काम नसताना. हे बघ संचित, या बोटिंग मध्ये ते एबीपी माझाचा रिपोर्टर इथं बसून असा छान असं माहिती देत होता बोटिंग करत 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 असं काय. होय हे संचित बघ कशी चालत चाललेत पोरं बघ. तू आहे का चालतंय का ते बघ बोटिंग. बोटिंग एवढ्या पाण्यात करणं रिस्कीच आहे की ना.
हो.
बस ना.
बस नको, काही काम नसताला
नाही, त्या त्या ब्रिजवर.
नको त्या ब्रिजवर. नाही रे बाबा, गाड्या आल्यात भरपूर समोरून. वाटतंय पाणी कमी आहे, पण पाणी तसं काही कमी नाही. गेल्या वेळेस आलतो त्यापेक्षा कमी आहे, पण कसं पाणी जास्त आहे ना. कसे चालले पाणी बघायला येणारे पण लोकांना पाणी किती मस्त दिसतंय ना.